सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शाळकरी मुलांना व पालकांना भव्य मिसळ पार्टी तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा माजी नगरसेविका रंजना ज्ञानेश्वर पवार आणि सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर पवार यांच्या माध्यमातून नागझिरी शाळा जुने नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः शालेय विद्यार्थी, शाळेतील शिक्षिका, कर्मचारी आणि विद्यार्थी पालक यांच्या उपस्थितीत प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. विविध विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना वाव देत यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी गुणगौरव करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर पवार आणि माजी नगरसेविका रंजना पवार हे कायमच विविध समाज उपयोगी उपक्रम राबवित असतात. मात्र शालेय विद्यार्थ्यांचाही त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि विद्यार्थी पालकांसाठी भव्य मिसळ पार्टी आयोजित करून एक आगळा वेगळा संदेश समाजापुढे ठेवला. नेता नाही कार्यकर्ता, नाना पवार सर्वांकरता या उक्तीप्रमाणे सदैव सामाजिक कार्यात झोकून देणारे ज्ञानेश्वर उर्फ नाना पवार आणि माजी नगरसेविका रंजना ज्ञानेश्वर पवार या दाम्पत्यांनी समाजसेवेचा वसा आपल्या हाती घेऊन विविध उपक्रम समाजोपयोगी राबवत असतात. याबाबत ज्ञानेश्वर उर्फ नाना पवार यांनी उपस्थित विद्यार्थी पालकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वप्रथम सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी धर्मवीर संभाजी मित्र मंडळ, सिद्धेश्वर सामाजिक संस्था व महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणचाळीसच्या वतीने या ठिकाणी सर्व शाळकरी मुलांना व पालकांना या ठिकाणी मिसळ पा पार्टीचे आयोजन केले होते. परंतु हे मिसळ मिसळ पार्टीचे आयोजन करत असताना त्यामागं कुठला तरी एक उद्देश असावा लागतो, म्हणून आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. एक रिक्षा चालकाचा मुलगा सी ए होतो, एक सफाई कर्मचाऱ्याची मुलं पोलीस होता आणि एक कष्टकरी मुलाचा मुलगा हा कुठेतरी महाराष्ट्र राज्यात कुस्ती खेळतो आणि कोणीतरी एक भारताचं प्रतिनिधित्व करतो शरीर सौष्ठव स्पर्धेसारख्या. या सर्व विद्यार्थ्यांना कुठेतरी गुणगौरव यांचा झाला पाहिजे होता. मंडळाच्या वतीने त्यांच्याकडं कौतुकाची थाप थाप देणे गरजेचं होतं. म्हणून आज आमच्या मंडळाच्या वतीने आणि जुने नाशिकच्या वतीने सर्व गुणगौरव विद्यार्थ्यांचा गुणगौ गुण गुणगौरव करून त्यांना कौतुकाची थाप देऊन आणि त्यांचं कौतुक करून त्यांना सन्मान चिन्ह, ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान केला. आणि हा सन्मान करत असताना कुठेतरी समाजामध्ये हा कार्यक्रम बघत कार्यक्रम बघत असताना या ठिकाणी आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं हाच एक उद्देश होता.
यावेळी शालेय शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांनी मिसळचा आनंद लुटत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.